Got the man with the plan right here.
अगं ये, अगं काय हा सगळा पसारा वगैरे? तू काय करते काय मला तुझं समजत नाही ग. दिवसभर मोबाईल वरती जा ना जरा, काय काम बिम बघ जा ना. दिवसभर काय असतं मोबाईलवर ग?
उठा इथून, उठा, मला सोफा झाडायचा आहे. उठा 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 उठा, लय घाण झालंय. उठा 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 उठा, सोफा झाडायचा.
ये फंस गया सी एम।
अहो काय तुम्ही पण झोपल्यात खाली, किती पसारा पडलाय. उठा इथनं, झाडू मारायचाय मला. उठा लवकर, किती पसारा पडलाय कळतच नाही, नुसतं घरात झोपून राहायचं. उठा उठा उठा, काढू द्या मला. उठा उठा लवकर.
अरे यार, आता हा पंखा का बंद केला यार? किती गरम होतंय ग. पंखा का बंद केला? पंखा लाव ना यार.
का म्हणजे पंखा बंद केला? झाडू मारायचंय मला, पसारा खूप झालाय, घाण झालंय. पंखा नाही चालू होणार, झाडू मारायचंय मला. तेवढे मला त्या अंगातले घातलेले कपडे द्या काढून धुवायला, आणि लवकर काढून द्या.
अगं अंगातले कपडे कुठे? अंगातले कपडे राहू दे ना यार, आता त्याला काय झालंय? उद्या धुवू ना.
मी काय म्हणते, एक काम करता का, हे पडदे ना जरा खूपच घाण झाले, जरा काढून द्या ना. पडदे काढून द्या ना जरा.
एक काम कर, हे घे हा मोबाईल आणि हा पण हा रिमोट घे बस.
हा.
आणि दिवसभर टीव्ही बघत बस.
आता कसं, आता कसं, आता कसं वाटतंय?